देवळी तालुक्यातील कवठा रेल्वे येथील तेवीस ऑगस्ट सोमवार रोजी पहाटेच्या सुमारास शेतकरी ज्ञानेश्वर निंबाळकर यांच्या गोठ्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली आहे. या शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीमध्ये शेतकरी ज्ञानेश्वर निंबाळकर यांचा एक बैल जागीच ठार झालेला आहे, तर दुसरा बैल गंभीर असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून ऐन हंगामात बैल मरण पावल्याने शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे. आता शेती कशी करावी असा प्रश्न शेतकरी ज्ञानेश्वर निंबाळकर यांच्या पुढे पडला असून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्याने केली आहे.
बरं, हे कोठा किती वाजता जळला आणि तुम्हाला कसं माहीत झालं?
या आम्हाला झाला पावणे चार वाजता माहीत पडलं आम्हाला. चेंदू आलते ना.
सकाळी.
हो, चेंदू भेंडी ना.
कशा कशामुळे हे जळाला?
या वार वाराच्या टच गी वसंत वायर वायर
वायरमुळे. किती नुकसान झाला?
आता धरा बा, आता इतकी आता एक दीड लाखाची नुकसानच झाली ना. आता थोडी जाण्याचं फिकरातच आहे. दोन आहेच ना, गेल्या वर्षी चालला एक लाखाचा तो आणि ह्याही तसा झाला ना.
दोन लाखाची जोडीन कोट्याची नुकसानी.
कोणी.
आज दिनांक एकवीस आठ दोन हजार एक आज दिनांक तेवीस आठ दोन हजार एकवीसला श्री ज्ञानेश्वरराव निंबाळकर यांच्या तक्रारीवरून त्यांच्या गोठ्याला लागलेल्या शॉर्ट सर्किटमुळे गोठ्याला लागलेल्या आगीचा प्रत्यक्ष स्थळावर येऊन पंचनामा केला असता त्या गोठ्याचं संपूर्ण नुकसान झालेलं दिसून आलेलं आहे. यामध्ये त्यांच्या गोठ्यामध्ये ठेवलेलं शेती साहित्य पूर्णतः जळून गेलेलं आहे. यामध्ये डवरे आणि पेरणी यंत्रसुद्धा पूर्ण जळून गेलेले आहे. सोबतच त्यांचं जे कुटार ठेवलेलं आहे जनावरांचं पशुखाद्य हे सुद्धा पूर्णतः जळून गेलेलं दिसून आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सदर शेतकऱ्यांचे दोन बैलांपैकी एक बैल जागेवरच मृत पावलेला आहे. एक बैल या लागलेल्या आगीमुळे जागेवरच मृत पावलेला आहे आणि एक बैल गंभीररित्या सत्तर टक्के भाजलेला असून त्याच्यावर वैद्यकीय उपचार चालू आहे. सदर नुकसान नुकसानीचा आम्ही प्रत्यक्ष स्थळावर येऊन पंचनामा करून याचा वस्तुनिष्ठ अहवाल लगेचच वरिष्ठ वरिष्ठास प पाठवण्यात येईल आणि या नुकसानग्रस्त शेतकऱ्यास काय मदत करता येईल याविषयी आम्ही नक्कीच आमचे पूर्ण प्रयत्न करू.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.